नमस्कार. YADNYYA PRASAD या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रसाद प्रमोद जोगळेकर आपणा सर्वांचे सहर्ष मनःपूर्वक स्वागत करतो. सध्या हा पितृपंधरवडा सुरू आहे आणि महालय श्राद्धाचा, महालय श्राद्ध करण्याचा दोन महिन्यांचा हा जो मुख्य काळ आहे ना, हा काळ सुरू आहे. तर यावर थोडेसे अधिक चिंतन करावे, ह्याविषयी थोडेसे अधिक काही बोलावे म्हणून हा व्हिडिओ करण्यामागचं प्रयोजन आहे. तर काय आहे ना, श्राद्ध ही संकल्पना अत्यंत महत्त्वाची अशी संकल्पना आहे. आपला हा जो सनातन आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म आहे, हा ज्या काही मुख्य आधारांवर मांडलेला आहे किंवा जी काही धर्माची मूलतत्व आहेत त्यामध्ये पुनर्जन्म आणि पूर्वजन्म हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. म्हणजे पुनर्जन्म मानणारा असा हा आपला हिंदू धर्म आहे आणि ह्यामध्ये श्राद्ध ही संकल्पना अतीव महत्त्वाची आहे. आपल्या पूर्वजांना किंवा ग-, पितरांना, गतपितरांना उत्तम गती प्राप्त व्हावी, त्यांना उत्तम गतीसाठी लागणारी ऊर्जा प्राप्त व्हावी यासाठी श्राद्ध ही संकल्पना आहे. तर श्राद्ध मुळात काय, तर श्राद्ध म्हणजे काय असा जर एक विचार केला ना, तर श्रद्धया क्रियते यत तत् श्राद्धम अशी श्राद्ध या, या शब्दाची व्याख्या आहे. श्रद्धेने जे जे म्हणून पितरांच्या उद्देशाने केले जाते ते श्राद्ध या संकल्पनेत बसते. पण एक लक्षात घ्या, श्रद्धेने करणं म्हणजे धर्मशास्त्रात जे काही ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींवर संपूर्ण श्रद्धा ठेवून, आपल्या धर्मावर संपूर्ण निष्ठा ठेवून ज्या काही गोष्टी करू त्याला श्राद्ध असं म्हटलं जातं. श्राद्धाचे अनेक प्रकार आहेत, म्हणजे केवळ पिंडदान करणं म्हणजेच श्राद्ध असं नाहीये, अनेक अनेकविध प्रकार आहेत. आणि ह्या श्राद्धाचा मूळ उद्देश जो आहे तो आपल्या पितरांना उत्तम गती प्राप्त करून त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळवून घेणं हा मूळ उद्देश आहे. तर ह्या श्राद्धामध्ये सध्याच्या या पितृपक्षात करायचं जे श्राद्ध आहे ना, त्यामध्ये महालय श्राद्ध हे अतीव महत्त्वाचं आहे. याविषयी पूर्वी एक आपला व्हिडिओ झालेला आहे, तर त्याची मूळ संकल्पना वगैरे त्यात मांडलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहाच. परंतु महालय श्राद्ध हे जे आहे त्याच्यामध्ये आपल्या दिवंगत पूर्वजांना, पितरांना उद्देशून पिंडदान किंवा भोजनादिक काही ज्या काही गोष्टी आहेत त्या केल्या जातात, तर्पण केलं जातं. अशा प्रकारेने प्रकाराने ते श्राद्ध पूर्ण होतं. ह्याच्यामध्ये सांगायची एक विशेष गोष्ट अशी की हे जे महालय श्राद्ध आहे ना, याच्यामध्ये आपल्या सगळे सोयऱ्यांना, नातेवाईकांना जसं पिंडदान होतं तसंच धर्मपिंड अशी एक संकल्पना जी विशेष संकल्पना आहे आपल्या ह्या आजच्या मूळ व्हिडिओची, तर ती संकल्पना ह्या महालय श्राद्धामध्ये मांडलेली आहे. ह्याच्यामध्ये चार प्रकारचे विशेष पिंड दिले जातात ज्यांना धर्मपिंड असं म्हटलं जातं. तर ते इतके त्यांचा अर्थ, त्या पिंडांचं महत्त्व समजावून घेणं हे फार महत्त्वाचं आहे की का दिले जातात हे धर्मपिंड आणि आपला जो हिंदू धर्म, आपला जो धर्म आहे तो कशा प्रकारे सगळ्यांची काळजी घेतो, सगळ्यांना उत्तम सगळ्यांना ऊर्जा प्राप्त व्हावी, सगळ्यांचा विकास व्हावा, उन्नती व्हावी, याकडे कसं अगदी जाणीवपूर्वक लक्ष देतो ना, हे ह्या धर्मपिंडाच्या उद्देशाने मात्र विशेष लक्षात येतं. तर ह्या धर्मपिंडांविषयी जे काही चिंतन माझ्या वाचण्यात आले किंवा गुरुजनांकडनं जे काही मला प्राप्त झाले त्याविषयी थोडंसं सांगण्यासाठी म्हणून आज आपण हा व्हिडिओ करीत आहोत. तर ते चिंतन असं आहे की आता घ्या, लक्षात घ्या, धर्मपिंड म्हणजे काय, तर विशेष चार प्रकारचे असे पिंड असतात जे महालय श्राद्धामध्ये केले जातात किंवा त्यां ते अर्पण केले जातात. चार प्रकारचे पिंड. बाकीचे आपल्या पूर्वजांचे, गोत्रजांचे पिंड तर होतातच, याच्यामध्ये केवळ आई वडिलांचेच पिंड होतात असं नाही, तर काका, मामा, मावशी, चुलत जे कोणी असतील, अगदी आपले मित्र जरी कोणी गेले असतील किंवा ज्यांचा आपल्या आयुष्यावर काही विशेष प्रभाव असेल अशांना, ते तुमच्या गोत्राचे, जातीपातीचे, धर्माचे कोणतेही बंधन याच्यामध्ये नाही बरं, तर अशांना देखील ह्याच्यामध्ये त्यांना उत्तम गती प्राप्त व्हावी म्हणून पिंडदान केलं जातं. तर ह्याच्यामधले जे चार धर्मपिंड आहेत त्यांच्याविषयी आज आपण थोडंसं बोलूया. तर ते काय आहे, तर काय आहे ना, मुळात पिंड आणि पाणी हे देण्यामागचा उद्देश काय आहे, तर त्या पितरांना उत्तम ऊर्जा, गती प्राप्त व्हावी हा आहे. तर हे जे महालय श्राद्ध आहे, हे जे चार धर्मपिंड आहेत त्यामध्ये त्यातला जो पहिला पिंड आहे तो आहे, त्याचा मंत्र आधी असा आहे, आ ब्रह्मणो ते पितृवंश जाता मातुस्तथा वंश भवामदीयाः वंशद्वयेस्मिन् मम दासभूता भृत्या ससैवाश्रित सेवकाश्च. म्हणजे मूळ आपल्या मूळ पुरुषापासून, ब्रह्मदेवापासून या सृष्टीची उत्पत्ती झाली, तर आपल्या मूळ पुरुषापासून आपल्या आईच्या आणि आपल्या वडिलांच्या वंशामध्ये जे जे जन्माला आले, जे जन्म पावले, तसेच हे जे जन्म पावलेले जे सगळे असतील त्यांच्यामध्ये कोण होते, त्याचप्रमाणे ह्यांच्यामध्ये जे कोणी दास होते आपले, आपल्या ह्या पूर्वजांच्या मध्ये किंवा ह्या अगोदरच्या कुळामध्ये, वंशामध्ये जे कोणी दास होते, भृत्य म्हणजे सहाय्य करते, ज्याला मदतनीस असं म्हणतात, तर आपल्याला सहाय्य करणारे जे कोणी होते, आश्रित म्हणजे आपल्यावर अवलंबून असलेले असे कोणी असतील पूर्व काळामध्ये, त्याचप्रमाणे जे कोणी आपले सेवक असतील, हा जो सेवक वर्ग आपला कोणी पूर्वी असेल, आपला म्हणजे सगळ्यांचा बरं का, तर असे जे कोणी असतील, त्याचप्रमाणे मित्राणि सख्यः पशवश्च वृक्षा दृष्टाश्च पृष्टाश्च कृतोपकाराः जन्मांतरे ये मम संगताश्च तेभ्यः स्वधा पिंडमहं ददामी. म्हणजे जे कोणी आपले मित्र होते, म्हणजे सखे होते, ज्यांच्याशी आपले मैत्रीपूर्ण संबंध होते, पाळलेल्या काही जी काही जनावरं असतात किंवा गाई, म्हशी, कोंबडे, कुत्रे, शेळ्या, मेंढ्या, इत्यादी काही पशु होते जे आपल्याशी संबंधित होते, कुठल्या ना कुठल्या निमित्ताने त्यांचा आपल्याशी संबंध आला होता असे. त्याचप्रमाणे वृक्ष असतील, लता असतील म्हणजे वेली वृक्ष असतील, ज्या वृक्षांची आपण कधीतरी सावली घेतली असेल, त्यांची फळे घेतली असेल, देवांना वाहण्यासाठी धर्मकर्म धर्मकर्मासाठी आपण त्यांची फुले तोडून घेतली असतील. इतकंच कशाला तर औषधोपचारांसाठी त्यांच्या खोडांचा, सालींचा, मुळांचा आपण उपयोग केला असेल, असे जे कोणी वृक्षलता असतील, खरं तर ज्यांनी आपल्याकडे नुसतं स्नेहपूर्ण पाहिले जरी असेल ना कुठल्याही या लोकांमध्ये, एखाद्याने आपल्या चांगल्याचा विचार करून आपल्याकडे नुसता दृष्टिक्षेप जरी चांगल्या अर्थाने घातलेला असेल, पाहिलेला असेल, त्याचप्रमाणे आपली कोणी विचारपूस केलेली असेल, आपल्याला पडत्या काळात कोणी सहाय्य केले असेल, ज्यांनी आमच्यावर नाना प्रकारचे उपकार केले असतील, विविध मार्गाने उपकार केले जातात बरं का, आपल्याला कित्येक वेळेला लक्षातही येत नाही, पण ती गोष्ट त्यावेळी घडली, ती व्यक्ती तिथे होती म्हणून पुढचं अनेकांच्या जीवनाला फार चांगली कलाटणी मिळालेली असते. एखादी लहानशी दिसणारी गोष्ट संपूर्ण आयुष्याला चांगली किंवा वाईट कलाटणी निश्चित देऊ शकते. तर असे जे कोणी उपकृत आपल्याला ह्या जन्मात नव्हे मागच्या जन्मात केलेले असे कोणी लोक असतील, त्या सर्वांसाठी मी हा पिंड देतो. यातले जे दिवंगत आहेत त्या सगळ्यांसाठी मी हा पिंड देतो असं म्हणत पहिला पिंड दिला जातो. लक्षात घ्या, चार पिंड आहेत, पैकी या सगळ्यांसाठी म्हणून पहिला पिंड दिला जातो. आपल्या धर्माची व्यापकता, विचार किती मोठा आहे हा पहा तुम्ही बरं. दुसरा एक असा हे आहे, पितृवंशे मृता ये च मातृवंशे तथैव च गुरुश्वशुर बंधूनां ये चान्ये बांधवा मृताः. पितृवंशामध्ये किंवा मातृवंशामध्ये म्हणजे आपल्या आईच्या वंशात किंवा वडिलांच्या वंशामध्ये जे कोणी गुरु होऊन गेले असतील, गुरु म्हणजे अज्ञानाकडून प्रकाशाकडे नेतो, अंधाराकडून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे, जो आपल्या बुद्धीत प्रकाश पाडतो ज्ञानाचा, त्याला गुरु अशी संज्ञा आहे. गुरु म्हणजे गुरुमंत्र घेतलेले ते गुरु आणि शिष्य हा भाग वेगळा आहे. ज्यांच्याकडून आपण काहीतरी शिकत आलेलो आहोत तेही आपले गुरुच आहेत. तर अशा प्रकारे पितृवंशामध्ये किंवा अशा कोणी गुरु होऊन गेले असतील, सासरे असतील, भावंड असतील, त्या सगळ्यांना देखील ह्या व्यतिरिक्त आपले जे कोणी समाज बांधव असतील त्यांना, त्याचप्रमाणे येमे कुले लुप्तपिंडाः पुत्रदार विवर्जिताः क्रियालोपगताश्चैव जात्यन्ध्याः पंगवस्तथा विरूपा आमगर्भाश्च ज्ञाता ज्ञाताः कुले मम धर्मपिंडो मया दत्त अक्षय्यमुपतिष्ठतु. म्हणजे काही कारणाने माझ्या कुलामध्ये कोणी ज्ञात किंवा अज्ञात असे लुप्त पिंड म्हणजे कोणत्याही प्रकारचं ज्यांचं पिंडदान श्राद्धादिक विधी होऊ शकत नाही अशी स्थिती असलेले जर कोणी असतील किंवा ज्यांची मुळात अंत्यक्रियाच झालेली नाही, त्या ज्यांची अंत्यक्रिया होत नाही त्यांना थेट पिंडदान करता येत नाही, म्हणजे त्यांचं ज्यांचं वर्षश्राद्ध मुळात दहावं बारावं होत नाही त्यांना थेट पितृवंशामध्ये त्यांचं पिंडदान केलं जात नाही, असे जे कोणी असतील, जे कोणी भ्रूणावस्थेमध्ये मृत झाले असतील, गर्भामध्ये मृत झाले असतील, तर अशा सर्वांसाठी मी हा धर्मपिंड जो देतो आहे तो अक्षय्य तृप्ती करणारा आहे, असा हा धर्मपिंड मी देतो आहे असं म्हणून दुसरा पिंड इथे दिला जातो. लक्षात घ्या, तिसरं जे काही आहे, दुसरा जो मंत्र आहे तो असा आहे, असिपत्रवने घोरे कुंभी पाकेच ये गताः तेषामुद्धरणार्थाय इमं पिंडं ददाम्यहम. म्हणजे आपापल्या पापकर्मामुळे, दुरित कर्मामुळे, दुरितामुळे जे कोणी असिपत्र किंवा कुंभीपाक इत्यादी नरक अनेक प्रकारचे सांगितलेले आहेत, पैकी हे दोन नरक सांगितलेले आहेत, एक तर असिपत्र आणि दुसरा कुंभीपाक. या नरकांमध्ये जे पडलेले आहेत त्यांच्या त्यांच्या पापकर्मामुळे त्यांच्या उद्धारणासाठी, त्यांना उद्धार त्यांचा व्हावा, त्यांना उत्तम ऊर्जा प्राप्त व्हावी, त्यांची उन्नती व्हावी, यासाठी मी हा पिंड देतो असं म्हणत तिसरा पिंड इथे दिला जातो. त्याचप्रमाणे उच्छिन्न कुलवंशानां येषां दाता कुले नहि धर्मपिंडो मया दत्त अक्षय्यमुपतिष्ठतु. भूकंप, महापूर किंवा संततीहीनता, एखाद्या वंशामध्ये कोणीच स्त्री पुरुष हा काही भेद नाही बरं, कोणती तरी संतती नसल्यामुळे ज्यांचं कुल आणि वंश हा पुढे गेलेला नाहीये, अशा लोकांना अन्न आणि पाणी देणार कोण? तर यासाठी सुद्धा त्यांना अन्न पाणी देण्यासाठी, श्राद्धादी काही क्रिया करण्यासाठी देखील कोणी शिल्लकच उरलेलं नाही, अशा प्रत्येकासाठी मी हा पिंड देतो असं म्हणत चौथा पिंड दिला जातो. काय आहे ना, प्रत्यक्ष संबंध असलेल्या किंवा अशा गोष्टींसाठी तर आपण पिंडदान वगैरे करतोच, परंतु ज्यांचा आपल्याशी काहीही संबंध थेट आलेला नाही अशांना सुद्धा, मग तो कोणत्याही कुठलाही असू दे, त्याचा आपल्याशी का कुठलाही संबंध तर नाहीच, आपल्या जातीचा, पातीचा, धर्माचा कोणताही संबंध इथे बाळगू नका, असे जे कोणी जीव असतील त्यांना देखील मी हा पिंड देतो, त्यांना उद्धार, त्यांचा उद्धार व्हावा म्हणून. ही इतकी मोठी संकल्पना ह्या धर्मपिंडांमध्ये आहे. आणि हे सगळे कधी होतील, जर आपण महालय श्राद्ध केलं ना तर त्यावेळी होतील. हे जेव्हा आपण कृत्य करतो तेव्हा आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद, केवळ आपल्याच पितरांचा नव्हे, आपण ज्यांच्या करिता, ज्यांच्या उद्दिष्टाने उद्देशाने आपण हे धर्मपिंड देतो ना त्यांचाही भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर सध्या अतिशय महत्त्वाचा असा काळ केवळ पंधरा दिवसांचा नव्हे तर पंधरा नोव्हेंबर वीसशे पंचवीस तिथपर्यंतचा महालय श्राद्ध करण्याचा काळ, सूर्यसंक्रमण वृश्चिक राशीत होईपर्यंतचा काळ हा महालय श्राद्धाचा आहे. तर आवर्जून वेळात वेळ काढून कोणत्या ना कोणत्या प्रकारे या श्राद्धाची व्यवस्था जी धर्मशास्त्रात सांगितलेली आहे त्या पद्धतीने, अगदी फार मोठं श्राद्ध नाही जमलं, पिंडदान नाही जमलं तर त्याच्या अभावाने अनेक प्रकार आहेत, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून श्राद्ध करून आपल्या दिवंगतांची कृपा जरूर मिळवा यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. तर ही कृपा आपणा सगळ्यांना प्राप्त व्हावी अशा हेतूने मी हा व्हिडिओ पूर्ण करतो. धन्यवाद.